लावले तुम्हाला दाखव.
वैभ्या लय हानीला तुला सांगते मी.
मम्मी तिकडं काय म्हणते झालं मम्मी?
मला नाही माहिती.
ती दोघा दोघा त्या कढईत आहे ते छोटंसं कापण्या का करंजा काहीतरी म्हणतात त्याला. त्या मम्मी तळती आणि मला बघा चिराय बसवले. कुठे चाकू मम्मी?
हानीलच वैभ्या तुला नाही पप्पालाच नाव सांगणार.
ही का ही माझी मम्मी आहे लाडाची आई साहेब आमच्या. लय आगाव आहेत बरं का, तो का शिव्या बी देतात. या मित्रांनो करू लागायला बिया आणि खाऊ लागायला बिया. ही तयारी आज एका कारणासाठी चाललेली आहे की येणारा पाडवा जो दिवाळीचा पाडवा असतो त्या दिवशी मामा म्हणजे आदमापूरला मामांच्या मेंढे माऊलीचा तिथं मोठा सोहळा असतो, त्याला लेंडीपूजन असं म्हणतात. पाडव्या दिवशी आदमापुरात ते सोहळा भरतो, ते सोहळा बघण्यासाठी पप्पा जाणार आहेत, त्यासाठी ही सारी तयारी चालली. ही तयारी आता चिवडा करून झालाय, मम्मीनं आणि पप्पांनी केलाय, तुम्ही बी खायला या. आता मलाही काही असं करंजन हिन करायला आलोय बघा. हो का, चिरून द्यायचं, मम्मी तिकडे बनवती, तिकडे चुलीवर हे मांडलेलं आहे कढई. चाललंय एक सोबत. मला ही काही कापता ये नाही, असं वाटतं की पट्टी घ्यावं आणि पट्टीनेच कापावं.
ती बारका चाकू घे.
काय मग मित्रांनो बाकी काय चाललंय मग? झाली का नाही तुमची बी दिवाळी? बघा ज्यांना बहीण आहे त्यांना असं काम करायला लागतं. या मग थोडंफार मला बी काम करू लागायला. माझं काम झालं तुमचं बी करू लागतो मी.
वैभ्या येडा आमचा.
कमेंट करून सांगा कोण कोण जाणार आहे आदमापूरच्या त्या कार्यक्रमासाठी. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की प्रत्येकाच्या घरातून बाळूमामा भक्तांच्या कोण ना कोणतरी जात असतं आदमापूरला हे सोहळा पाहण्यासाठी, तसं आमच्या घरातून आमचे वडील जातात. आणि आम्ही जिथं जवळ पालखी आहे तिथं जातो. घरातनं कोण ना कोणतरी पालखीत बी जात असतं, कोण आदमापूरला जात असतं. तर जसं आषाढी वारीला मी पालखी क्रमांक 4मध्ये असतो सेवेला, तसं वडील आदमापूरला जातात. आणि बस काही लय मोठं होते का बारीक?
अरे आधी थोडं थोडं काप ना.
मग काय बाकी? येत आहे का खायला? चला तुम्हाला कडे दाखवतो आता. बघा, कडे तेवढे हे करून ठेवल्यात, तळून ठेवल्यात आणि तळायचे चाललेत. मम्मी कशी लाटून देते, मी इथं चिरतोय. काय करता, अंग दुखतंय म्हणून घरी राहिलोय आणि घरच्यांनी हे काम लावलंय. काय ना काहीतरी नगच होय घरच्यांना. हाय दादा, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ज्यांना कोणाला बहीण नाही त्यांना अशी कामं करावं लागतात. तसंच दिवाळीच्या पाडव्यानिमित्त आपलं काय गाणं येणार होतं ते काय आलं नाही, त्याचं कारण थोडंसं वेगळं आहे. पेमेंटचं बी नियोजन बघायला लागतं. तर आपण दिवाळीच्या पाडव्यानिमित्त नाही काढलं तर मामांच्या भंडारा उत्सवानिमित्त तर काढणार आहे. नमस्कार ताई. ज्यांना कुणाला बहीण नाही त्यांनी अशी कामं करू लागा घरच्यांना, नाहीतर घरची मग दिवाळी खाता खाता शिव्या देतेली. आम्हाला तर काय घरी राहिले म्हणून शिव्या पडत होत्या, तरी करतोय काम. काय करता आता, काय ना काहीतरी करायला लागतंय. तुम्हाला बी शुभेच्छा दीपावलीच्या ताई. जय स्वामी समर्थ. तर कोण कोण असं दिवाळीच्या पाडव्याला मामांच्या दर्शनासाठी किंवा मामांचा जो कार्यक्रम असतो दूध तो घालवायचा आणि लेंडी पूजनाचा, ह्यो बघायला कोण कोण जातं त्याने कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.
सोनूभाऊला पट्टा होती.
नमस्कार नमस्कार. मग काय झाली का नाही दिवाळी? ज्यांची कुणाची दिवाळी झाली असेल त्यांनी खायला बोलवा. माझी चालू आहे, या खायला, करू लागायला बिया. सगळे मिळून करूया, सगळे मिळून खाऊ बी. यावर्षी दिवाळी काय स्पेशल नाही, पण पुढच्या वर्षी नक्की स्पेशल असेल, कारण तर त्यावेळेस आपलं यूट्यूबचं पेमेंट चालू होईल. तर पेमेंट चालू होण्यासाठी चाललंय हे सारं लाईव्हला येणं जाणं. गणेश दादा नमस्कार. कुठून आहात आपण? मी बिगोनवरनं बोलतोय दादा. तुम्ही कुठून बोलताय?
मागणं लाटी लाटून मी कापाय बी घेतलं.
काय काम चालू आहे मम्मी दोन्ही बी? बघा मम्मी कशी म्हणते, मागणं लाटी लाटून मी कापायला बी घेतलं. बघा बरी बायांची कामं पोरांना जमतात का? तरी पोरांना करायला होत्या दम देऊन. हा, नाहीतर दिवाळीच खायला नाही तुला, सरळ सांगते ती. मी बिग वनला राहतो, तुम्ही कुठं राहता ताई? स्वामी समर्थ. जय बाळू मामा, जय बाळू मामा. आज प्रथमच आपल्या चॅनलवर राहिला. कुठे आहात? बिग वन मध्ये बिल्ड कंपनी शेजारी कचरे वस्ती म्हणून गाव आहे, तिथे राहतो. जय अहिल्यानगर. अहिल्यानगरवरनं कोण आहे? धन्यवाद दादा, जे अहिल्यानगरवरनं व्हिडिओ बघतात. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक गावातून मला कोण ना कोणतरी सपोर्ट करताना आज चांगलं वाटतंय. जय बाबा मामा.
आज कमेंट बी चांगल्या पडायला लागल्यात. माझं नाव कमल आहे. ओके ताई. बाळूमामाचे बाळूमामा. बर, असाच आज जशी लाईव्ह चालू आहे तसंच येणाऱ्या 22 तारखेला म्हणजे पाडव्या दिवशी मामांचा जे सोहळा सोहळा असतो तो बघाय आहे. आम्ही इंदापूरकर. धन्यवाद इंदापूरकर, जे असेच सपोर्ट करतात, असेच सपोर्ट करत राहा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे काही होतंय ते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानेच होतंय. रामदादा नमस्कार. नमस्कार. मग काय बाकी? कुणाकुणाला माहीत आहे पाडव्याला मामांचा कोणता सण असतो? त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद दादा, गणेश दादा, गावाचं नाव सांगितल्याबरोबर धन्यवाद ताई. असंच प्रेम राहू द्या अफाट. तुमच्या प्रेमामुळेच आज कुठं ना कुठं पुढं चाललेलो आहे आणि तुम्ही जर सर्वजण साथ देत आहात म्हणून तर काय ना काहीतरी करायचं निर्णय घेतो. येणाऱ्या काळात आपण आपला जसा ह्यो balumama Sevak channel चालू आहे त्या पद्धतीनं आपण एक नवीन वेबसिरीज बी काढायची ठरवली, पण ती वेबसिरीज जोपर्यंत हो चॅनल मोनोटाईज होत नाही तोपर्यंत नाही सुरू झाले का. रामदादा, आणि काय पेमेंट चालू झालं नाही आपलं. आत्ताशी कुठं 2 महिने झालेत यूट्यूबला हा नवीन चॅनल चालू करून. जुन्या चॅनलचं होईल, पण त्याला बी कष्ट आहे, ती कष्ट घ्यायची आपली तयारी चालू आहे आणि पाहूया पुढं जाऊन काय काय करता येतंय. जे काय चांगलं करता येईल तसं करू आपण. तुम्ही सर्वांनी असं लाईव्हला प्रतिसाद दिला तर आपण लवकरच अनेक चांगलं काहीतरी करायचा प्रयत्न करू. आणि काही यूट्यूबमध्ये इन्कम चालू नाही झाला, पण ज्या दिवशी होईल त्या दिवशी नक्की सांगेल. पण ते असं सांगणार नाही, त्या सांगण्यासोबत काहीतरी गोड देऊन सांगेल. तसंच बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला सोनू भाऊने कशा तरी लिंक सोडलेली आहे. थांबा, सोनू भाऊने काहीतरी लिंक सोडलेली आहे, आपण ती लाईव्ह झाल्यानंतर बघणार आहे. सोनू भाऊ म्हणजे ते असतानाच भरणेवाडीपाशी कुठं त्यांचं लासूर काय गाव आहे तिथले ते आहेत. त्यांनी नवीन चॅनल खोलला आहे आता, इंदापूरचा टेरी बेड. तो भाऊला पिवळ्या कलरचा नादच बाबा. आपल्या इथं कुंभारगावा इथं. रेंज कमी आहे का दादा? मला रेंज फुल आहे, तुम्हाला कमी असल्यामुळे काय थोडंफार गुदगुतत आवाज येत असेल. मोबाईल आपला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्या जुन्या मोबाईलने जशी का साथ दिली होती तसा नवा मोबाईल बी साथ देतोय.
आणि कुंभारगावला ज्यावेळेस मामांचा जन्मोत्सव होता, कोण कोण कुंभारगावला येतं बा मामांना त्यांनी कमेंट करून सांगा. आम्ही कुंभारगावला बाळूमामांच्या मंदिरावर येतो. त्यानंतर मी ह्याला बी जातो खामगेवाडी. अरे बापरे, कौन है वो नवीन नवीन आदमी कौन है? कन्नड़ में लिख रहा है, हिंदी में तो बोलो यार. बर, इंग्लिश एवढी वाचता येत असते तर कशाला यूट्यूबवर बघत बसलो असतो, लाईव्ह करत बसलो असतो दादा. हं? कन्नडमध्ये टाकलंय, परत इंग्लिशमध्ये टाकलंय, काय बाबा आजची माणसं.
अरे नालाय का बघ मागणं लाटी लाटली फजली.
2 मिनिटं, तुम्हाला एक दाखवत. हा, काय म्हणते मम्मी? मम्मी म्हणते का बघ, मी दुसरी लाटी लाटली आणि तुझी आणि पहिलीच चालली. हा.
किंवा बे लय मारील नाही तर पप्पाला सांगते.
आता संध्याकाळी तर आल्या अशा तशा शिव्या खायच्यात, कारण तर लाईव्हला गेलोय, त्यात मम्मीला घेतलंय. मम्मी म्हणते आल्या पप्पांना सांगते, तुला मारायलाच लावते. मग अशा तशा शिव्या बी खायच्यात, मार बी खायचाय, त्यापेक्षा दोन्ही कामं चालू ठेवलेली बरं आहेत.
तुला नसतं बोलावलं तरी बरं झालं असतं.
अण्णा नमस्कार बोले छे.
डोक्याला वैताग माझ्या.
मम्मी म्हणते मी खाली म्हणजे नव्या घरी आपल्या झोपलेलो होतो, तिथनं मला मम्मीनं बोलवून घेतलंय, चल दिवाळी करू लाग. पप्पा जायच्या आदमापूरला, पप्पांना द्यायची, त्याशिवाय मी तरी उठतोय वे. असं चल करू लाग म्हणले असते तर म्हणलं असतं कर, नाही तर नका करू. पण पप्पा आदमापूरला जायच्यात म्हणल्यावर कसं असं मन स्वर्गाचं नाव घेतलं की स्वर्ग आठवतं, त्यामुळं कसं जसं आप्पा म्हणेल तसं. पहिला दिवा त्या आदमापूरच्या बाळूमामाला. तुम्ही कुठल्या देवाला लावता ते बी सांगा. कोण स्वामी समर्थ फॅमिली आहे, कोण महादेवांचे भक्त आहेत म्हणजे शिवशंकराचे. अण्णा राम राम, राम राम अण्णा. हां, तसे सर्व वेगवेगळ्या देवाला दिवा लावत असतील, पण आमचा एक जगाचा मालक आदमापूर निवासी ब्रह्मांड नायक बाळूमामा, आम्ही त्यांना मानतो आणि आमच्यासाठी सर्वस्व तेच आहेत. ते आहेत म्हणून आम्ही आहात आहे असं आम्ही समजतो. ते आज नसते तर आम्ही नसतो. तर जे काय काय मोठे मोठे संकट आले, मोठ्या मोठ्या संकटांना मात करण्याची ताकद दिली तर त्या आदमापूरच्या बाळूमामांनी दिली. आणि येणारा काय आपला आहे ते दाखवून देण्याची ताकद दिली असेल ते आदमापूरच्या बाळूमामांनीच दिली. त्यामुळे मी त्यांना माझ्या शेटफळ हवेली. आमच्या इथे बी खूप मोठं मंदिर झालंय बाळूमामाचे शेटफळ हवेली. हा बरोबर दादा, झालेलं आहे. मला ते बघण्यासाठी यायचं आहे. त्याचा आपल्याला यूट्यूबला व्हिडिओ सोडायचे आहेत, पण ते कुठं मंदिर आहे ते माहीत नाही. असं कुठं जवळपास तुमच्या आता जे लाईव्ह बघत आहेत त्यांच्या जवळपास कुठं झालं असेल मंदिर असं मोठं मामांचं, तर त्यांनी एक कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्या कॉन्टॅक्टवर मेसेज करून ठेवावा आणि सांगावं. 100% मंदिराला मी भेट देईल आणि मी भेट द्यायच्या आधी तुम्हाला मी फोन करेल आणि मग भेट देईल. कॉन्टॅक्ट नंबर मी देतोय. कॉन्टॅक्ट नंबर ज्याला कोणाला घ्यायचा आहे ते लिहून घेऊ शकता, कोण मोबाईलमध्ये डायल करून घेऊ शकतं. माझा नंबर आहे 8237009361, 8237009361. कुणाला पाहिजे असेल किंवा कुणाला काही काम असेल, इतर काही गोष्टी विचारायच्या असतील, ते बी ते विचारू विचारू शकतात. आणि जे बारामतीच्या जवळपास राहणारे जे आहेत त्यांना लाकडी कोणचं ते गाव जवळची का काय पुढं हे?
कन्हेरी.
कन्हेरी नाही, हे ह्यांचं गाव कुठलं आहे?
कुणाचं?
झारगडवाडी ना?
कुणाचं रे?
पप्पा हनुमानांचं.
हा.
झारगडवाडीला जो जाणार रस्ता आहे लाकडीहून, त्या आमच्याकडे भरपूर बाळूमामाचे मंदिर आहेत. अ गणेश दादा, धन्यवाद. तुमच्याकडे भरपूर असू द्या मंदिरे. तसंच मामांची सेवा करा. करशील सेवा तर खाशील मेवा, हे मामांचा शब्द आहे. आणि ज्यांनी सेवा केली त्याची कधीच सेवा वायाला जाऊन दिली नाही माझ्या मामांनी. कारण तर जो सेवा करेल त्याला 100% फळ भेटणार आहे. मग ती तुमची 1.5 दिवसाची असू द्या, एका दिवसाची असू द्या किंवा 1.25 महिन्याची असू द्या, सेवेला महत्व आहे. लय जण म्हणतात की देव नवसानी पावणार नाही, पण देव माझा नवस, आपण देवाला बोलायच्या आधी आपला नवस पूर्ण होतो. ते म्हणजे आदमापूरचा बाळूमामा आहे. रवी शिंदे, बर, लाकडीत राहता तुम्ही. धन्यवाद दादा. दादा, आपल्या जवळ जवळची किंवा झारगडवाडी ह्या रस्त्याला जाताना, हा लाकडी लिंबोडीत राहता, बर, या रस्त्याला जाताना मामांची मेंढर आहे, 14 नंबर पालखी, हिलाप्पा कारभारी आहेत. तिथं मोठा उत्सव साजरा होणार आहे. तो उत्सव म्हणजे कशाचा असतो तर जो लेंडी पूजनाचा येणाऱ्या 22 तारखेला पाडव्या दिवशी, दिवाळीचा जो पाडवा आहे त्या दिवशी होतो. तर तो उत्सव बघायला सर्वांनी यावे. आम्ही स्वामींचे सेवेकरी. बरोबर गणेश दादा, तुम्ही स्वामींचे सेवेकरी असू द्या. तसेच मामांची, कुठल्याही देवाची सेवा करताना म्हणजे खास म्हणजे संतांची सेवा करताना फक्त सेवेची गरज असते, बाकीची कशाची नसते. कुठल्याही संताला आपला नारळ किंवा आपली उदबत्ती नको नको आहे, आपली फक्त सेवा पाहिजे. ज्याची सेवा खरी त्याला ईश्वर 100% फळ देतो. मग जसे की स्वामी.
असू द्या, म्हणजे महादेव असू द्या किंवा तसे की मढीला ते शंकर बाबा असू द्या, ह्या सर्व संतांना एकच लागतं, ते म्हणजे सेवा. जे सेवा करेल त्याला 100% इच्छुक फळ देतात. जसं की आपण बऱ्यापैकी स्टार बघतो, ते सेवा करून मोठे झालात. आता कोण कोण आदमापूरला गेला असेल, पण माझा तर योग असा आला की पहिल्यांदा मामांच्या मेंढरात सेवा केली आणि मग मी आदमापूरला जाऊ शकलो. ज्या आधी मेंढी माऊलीची सेवा करायला भेटली आणि त्यानंतर मी आदमापूरला गेलो. पहा, म्हणजे काय काय जण म्हणतात मी आदमापूरला जाऊन आलो. आदमापूर तर स्वर्ग आहेच, पण जो मेंढी माऊलीची सेवा करतो त्याच्यासाठी सर्व पालख्यांमध्ये म्हणा कुठं जाऊ द्या. आणि आज यूट्यूब फॅमिली असेल माझे 10,500 balumama production या यूट्यूब चॅनलला आणि balumama Sevak याला आज 450 यूट्यूब फॅमिली आहे. ही यूट्यूब फॅमिली खास मामांमुळेच भेटलेली आहे मला, मामांच्या आशीर्वादामुळेच. आणि मामांच्या आशीर्वादामुळे लय काय करू शकतोय. जे काय करायचंय तुमच्या सर्वांच्या पाठिंबाने आणि मामांच्या आशीर्वादानेच करायचंय. मग काय बाकी? गणेश दादा, तुमची दिवाळी झाली का नाही? दोघ जण कोण कोण आहेत त्यांनी हाय मेसेज टाका. इंस्टाग्रामला आहात का तुम्ही? आहे वैभव कोकरे, वैभव कोकरे 3087 बघा, टाकून बघा. किंवा balumama सेवेकरी मामांच्या फोटोला हात जोडलेला आहे खाली बसून, तो डीपी आहे माझ्या ह्याचा इंस्टाग्रामच्या आयडीचा. जमलंच तर पुढच्या वेळेस लाईव्हला येताना मी तुम्हाला ही करेल, आयडी मेन्शन करेल, ते 100%च पाहतो मी. चालू आहे दिवाळी. बरं दादा या, आमची बी चालू आहे, खायला या तुम्ही जवळ आहात म्हणल्यावर. एक नंबर पालखी आहे डवापूर येथील. 8 दिवस झालं. धन्यवाद गणेश दादा. तुम्ही मग कुठल्या पालखीत जाणार आहात कमेंट करून.